नमस्कार. आज या पत्रकार परिषदेला माझ्यासमवेत आमचे संपर्क प्रमुख उपनेते अरुणभाई दुधवडकर आहेत, आमदार सन्माननीय वैभव नाईक आहेत, आमचे सन्माननीय सतीश सावंत, सन्माननीय संदेश पारकर, सन्माननीय अतुल रावराणे आणि युवा सेनेचे या विभागाचे जिल्हाध्यक्ष सुशांत नाईक, कन्हैया पारकर,
उत्तम लोके.
उत्तम लोके आणि हे सर्व मंडळी आलेले आहेत. खास करून शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांचा जनसंवाद दौरा एक तारीखपासून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सुरू झालेला आहे. त्याच्या काल रायगड लोकसभा मतदारसंघाचा पहिला टप्पा झाला आणि दुसरा टप्पा चार फेब्रुवारी, रविवार चार फेब्रुवारी आणि सोमवार पाच फेब्रुवारी रोजी सिंधुदुर्ग ते रत्नागिरी म्हणजे चिपळूणपर्यंत या सिंधुदुर्ग रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघामध्ये होईल. रविवारी ठीक साडेबारा वाजता सावंतवाडी येथे गांधी चौकामध्ये जनसंवादाच्या रूपाने माननीय पक्षप्रमुख येतील. त्यानंतर कुडाळ जिजामाता चौक येथे शिवसंवादाच्या रूपाने शिवसैनिक आणि सिंधुदुर्गवासियांशी संवाद साधतील आणि त्यानंतर बरोबर तीन चार वाजता सिंधुदुर्ग छत्रपती शिवाजी महाराजांच्या सिंधुदुर्ग किल्ल्यावर ते भेट देतील आणि भेट देत असतानाच कुडाळ मालवण विधानसभा मतदारसंघाचे आमदार माननीय वैभव नाईक यांनी त्यांच्या संकल्पनेतून आणि त्यांच्या निधीतून छत्रपती शिवाजी महाराजांचा शिव सिंहासन आणि त्यांच्या गाभाऱ्याचं जे नूतनीकरण करण्यात आलेलं आहे, मंदिराचं सुद्धा नूतनीकरण करण्यात आलेलं आहे, त्यात शिवप्रेमींना ते अर्पण करतील आणि त्यानंतर त्याच मालवणच्या जेटीवर आलेल्या शिवभक्तांना सुद्धा संबोधित करून झालं की एक सहा ते साडेसहाला भराडी देवीचं दर्शन घ्यायला जातील.
आणि तिथून बरोबर सात वाजता कणकवली येथे कणकवली विधानसभा मतदारसंघातील शिवसैनिकांशी आणि जनतेशी संवाद साधण्यासाठी उपजिल्हा उपस्थितांशी संवाद साधतील. मुक्काम कणकवली येथेच आहे. दुसऱ्या दिवशी पुन्हा एकदा कणकवलीवरून निघाले की राजापूर जवाहर चौक, त्यानंतर धूतपापेश्वर मंदिर. मुख्यमंत्री पदावर उद्धवजी ठाकरे विराजमान झाल्यानंतर प्रत्येक रिजनचं एक एक मंदिर त्यांनी नूतनीकरण आणि सौंदर्य करण्यासाठी घेतलं होतं. त्याच्यामध्ये कोकण रिजनचं धूतपापेश्वर हे एकमेव मंदिर आहे आणि त्यासाठी जवळजवळ पंधरा करोड रुपये त्यांनी मंजूर करून त्याचं काम झालेलं आहे. तिथे पाहणी करतील, दर्शन करतील धूतपापेश्वरचं. आणि मग जवळजवळ दोन वाजता रत्नागिरी येथे आहेत. रत्नागिरीकरांना संबोधित करण्यासाठी आठवडा बाजार येथे ते जनसंवादाला उपस्थितला उपस्थित राहतील. आणि मग चिपळूणला जाताना सध्याच्या सरकारच्या निष्क्रियतेमुळे मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गाची जी दयनीय अवस्था झालेली आहे, वर्षानुवर्ष आम्ही राज्य सरकारकडे, केंद्र सरकारकडे विनंती करतोय, संबंधित मंत्री महोदयांना भेटतोय, पण लाडावलेल्या ठेकेदारांचे लाड पुरवण्यासाठीच हा मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्ग केला जातोय का अशी शंका येते. आणि म्हणून त्या रस्त्याने जात असताना जे अनेक अडचणी आहेत त्यापेक्षा माननीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे हे रत्नागिरीवरून करबुडे मार्गे, उक्षी मार्गे वांद्री येथे मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावर जातील आणि तिथून चिपळूण बरोबर पाच वाजता चिपळूण येथे ते हजेरी लावतील. आणि चिपळूण येथे इंदिरा गांधी सांस्कृतिक केंद्राच्या बाहेर चिपळूण विधानसभा मतदारसंघातील शिवसैनिक आणि नागरिक यांच्याशी सुसंवाद साधतील आणि पुढे मग मुंबईकरता रवाना होतील. हो, आम्ही काही नेहमीच लोकांमध्ये असतो, त्यामुळे जसं आता आमदार साहेबांनी सांगितलं की यापूर्वीसुद्धा दोन वर्षापूर्वी मुख्यमंत्री असताना पहिला दौरा त्यांनी सिंधुदुर्गाचा केला. त्यानंतर आदित्यजी ठाकरेंचा खळा बैठकांचा एक संवाद दौरा झाला. आता पुन्हा एकदा उद्धवजी येत आहेत, त्यामुळे कोकणात कोकण आपलं घर आहे, त्यामुळे घरामध्ये येऊनच शुभारंभ करायचा निवडणुकीचा हा त्यांचा उद्देश खूप योग्य आहे कोकणवासियांच्या दृष्टीने. कोकणावर नेहमीच मातोश्री आणि ठाकरे कुटुंबीय यांनी आपलं कुटुंब आहे, कोकण म्हणजे आपलं कुटुंब आहे, कोकणातली मा जनता म्हणजे आपल्या कुटुंबातली आहे, हे पहिल्यापासून मा- माननीय बाळासाहेबांनी मांडलं, तेच उद्धव साहेबांनी मानलं. आणि म्हणूनच कोकणामध्ये येत असताना उद्धवजी सपत्नीक येत असतात आणि त्यामुळे उद्याच्या दौऱ्यामध्ये सुद्धा रश्मिताई सुद्धा असतील आणि कदाचित तेजस ठाकरे सुद्धा असतील. आदित्यजी ठाकरे यांचा दौरा नगर शिर्डी इकडे असल्यामुळे ते येऊ शकणार नाहीत, पण परिवारातल्या मंडळींना भेटायला परिवार, मातोश्रीचा परिवार येतो आणि मातोश्रीच्या परिवाराचं स्वागत करायला संपूर्ण सिंधुदुर्ग आणि रत्नागिरीकर खूप आनंदाने तयारीला लागलेले आहेत.